मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खरं सांगितल्याशिवाय आम्ही काय इथून जाणार नाही असं सत्या सर्वांना म्हणतो. तेव्हा कसलं खरं आता असं त्या मुलीची आई आणि ती मुलगी विचारते. रूपा आता खूपच घाबरते आणि म्हणते, मी म्हटलं ना तुम्हाला जोक, हा सारखा जोक मारत असतो. तेव्हा आता पारू रागातच तिच्याकडे पाहते, कारण आता निरूपाचं पितळ हे उघड पडणार असतं. त्यानंतर सत्या म्हणतोय, निरूपा हा काही जोक वगैरे नाही आहे, समजलं? अगं जे आहे ना ते आहे आणि जरा आता थांब, आम्हाला बोलू देत, असं म्हणून तो आता तिच्याकडे पाहून खूपच चिडतो. मग त्यानंतर सत्या हा मीराला इशारा करतो. तेव्हा मीरा ही आता सांगते की अहो ताई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, कारण माझ्या आईचं आणि माझं एक देवळाजवळ छोटंसं दुकान आहे. तेव्हा सगळेजण एकमेकांकडे अगदी आश्चर्याने पाहतात, कारण निरूपाची आता पोलखोल मीरा ही करणार असते आणि सत्य परिस्थितीची जाणीव आता त्या मुलीला आणि तिच्या आईला करून देत असते. तेव्हा त्या मुलीची आई विचारते, म्हणजे निरूपाची मैत्रीण, की निरूपा अगं हा काय प्रकार आहे गं? तेव्हा निरूपाचा आता चेहराच पडतो आणि ती आता म्हणते, मी तुला ना सगळं सांगणारच होते पण आत्ता सांगणार नव्हते, पण आता हिनेच विषय काढलाय ना तर तुला सांगते, तू ऐकच. अगं माझा नवरा जेव्हा ट्रेन चालवायचा ना तेव्हा त्या ट्रेनखाली हिचा बाप ना येऊन मेला आणि त्याचंच भांडवल करून हिने आणि हिच्या आईने माझ्या पोराशी स्वतःहून लग्नसुद्धा लावून घेतलं आणि माझ्या भोळ्या भाबड्या नवऱ्याला सुद्धा फसवलं, कारण एका गरीब पोरीला श्रीमंतीत जगायचं होतं, म्हणूनच माझ्या भोळ्या भाबड्या नवऱ्याला दबावाखाली आणलं. असं मीराबद्दल ती काही सुद्धा खोटं नाटं आता सांगू लागते. हे ऐकून आता सत्याला खूपच राग येऊ लागतो. त्यानंतर निरूपा आता सांगते की माझा नवरा फसला बिचारा भोळा भाबडा आणि म्हणूनच आता ती या घरची सून आहे आणि आता त्याला मी तरी काय करणार असं ती विचारते. तेव्हा मीरा आता खूपच चिडते आणि रागातच विचारते, काय हो सासूबाई, अजून किती खोटं बोलाल? लिमिट्स असतात काहीतरी खोटं बोलायला सुद्धा. उगीचच पराचा कावळा करून काहीही सांगू नका आणि तुम्हाला कित्यंदा सांगितलंय की उगीचच माझ्या घरच्यांचा पुन्हा पुन्हा अपमान करत जाऊ नका आणि ते सुद्धा असं लोकांसमोर तुम्ही अपमान करताय, मला हे अजिबात आवडत नाही. तेव्हा सर्वजण आता मीराकडे पाहू लागतात. तर सुधाकर राव, रवी आणि सत्याला बरं वाटत असतं की निरूपाची आता इथेच चांगली कान उघडणी करायला हवी, कारण त्याशिवाय ही सुधारणार नाही. काहीसुद्धा खोटं नाटं सांगून, प्रॉपर्टी खूप आहे असं सांगून ती उगीच समोरच्या व्यक्तींना फसवतीये. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, बरोबर आहे मीराचं, उगीचच तिच्या घरच्यांचा सतत अपमान करण्याची तुला गरज नाही आहे, समजलं? असं म्हणून ते निरूपाला सुद्धा सुनावतात. आणि मग त्यानंतर सत्यासुद्धा बोलायचा थांबत नाही, म्हणतो की ओ आफ्रिकेच्या मावशी, बाकी सगळं काही बरोबर असेल परंतु माझी काही कोणती ट्रॅव्हल्स कंपनी वगैरे नाही आहे, मी आत्ताच सांगतोय. मी ना आपला साधा एक नुसता ड्रायव्हर आहे, ते सुद्धा लोकांच्या गाडीवर, आणि हा जो हिच्यासमोर जो उभा आहे ना, असं म्हणून तो पंकजबद्दल सांगू लागतो की हा कोणत्याही कंपनी वगैरेमध्ये हे कामाला नाही आहे. मग आता पंकज अंगावर त्याच्या धावून जाणार असतो, पण तेथे पाहुणे असल्यामुळे जरा गप्प बसतो. तर आता पंकजचं सुद्धा पितळ उघड पडता पडता राहतं. सत्या म्हणतो त्याचं जाऊ दे, आपल्याला काही करायचं आहे, तो आणि त्याची मम्मा काही पण बघून घेईल, पण हा जो आहे ना धाकटा आमचा रवी, तो काही 5 स्टार हॉटेल वगैरे ओपन करणार नाही आहे. तो साधा 5 स्टार हॉटेलमध्ये एक शेफ म्हणून काम करतोय. तेव्हा ही सगळी सत्य परिस्थिती ऐकून आता असा चेहराच पडतो. तर आता त्या दोघी मायलेकी एकमेकींकडे पाहतच राहतात. त्यानंतर सत्या पुन्हा एकदा पंकजची पोलखोल करू लागतो आणि म्हणतो, हा जो उभा आहे ना त्याचा कोणताही बिझनेस नाही आणि काहीही नाही. मला तर असा डाऊट आहे तो कामालासुद्धा जातो की नाही, कारण त्याच्या हातात पैसाच नसतो, पाकिटात साधी चिल्लरसुद्धा मिळणार नाही. असं आता जेव्हा तो सांगतो तेव्हा निरूपा मात्र आता रागातच सत्याकडे पाहते. त्याचे ना अगदी खायचे वांदे आहेत असं तो म्हणतो. आणि ती जी बाजूला उभी आहे ना मेकअप वगैरे करून बघा स्टायलिश दिसत असेल तुम्हाला जरा, तिने जे पार्लर सुरू केलं आहे ना तिच्या सासूच्या पैशांमधून केलंय तिने पार्लर सुरू, म्हणजे परमपूज्य निरूपाकडून. आणि या दोघांच्या लग्नासाठी आणि हिच्या पार्लरसाठी. तुम्ही आत्ता ज्या घरात बसलात ना त्या घर आता गहाण ठेवलंय, कशासाठी तर त्या दोघांसाठी, आणि ते घरसुद्धा गहाण निरूपानेच ठेवलेलं आहे. आता जेवढं जेवढं खरं आहे ना तेवढं तेवढं सत्या त्या मायलेकींना सांगू लागतो. तेव्हा एक एक असं निरूपाचं कारस्थान ऐकून आणि या घरची परिस्थिती पाहून आता त्या दोघींनाच टेन्शन येतं आणि त्या दोघीही चिडूनच आता निरूपाकडे पाहतात. आणि मग त्यानंतर डोक्याला हात लावतात आणि विचारतात काय. मग त्यावेळी आता त्या मुलीची आई विचारते, पारू अगं काय गं, या निरूपाने मगाशी तर सगळेच बिझनेस फिरवून आणले जगभरातून आणि आता तर बघते तर हिच्याकडे काहीच नाही. आता हे बघा निरूपा, मला तुझ्याकडनं अजिबातच अशी अपेक्षा नव्हती. अगं माझ्या मुलीचं लग्न मी या घरात अजिबातच होऊ देऊ शकत नाही असं म्हणून आता ती तिचा फायनल निर्णय सांगते. तेव्हा निरूपाच्या चेहऱ्यावरचा आता रंगच उडतो. मग त्यानंतर आता ती म्हणते, अगं माझी मुलगी एवढी देखणी आहे, मी कशी देणार सांग बरं या घरात. आता एक गोष्ट लक्षात घे, आपलं हे नातंसुद्धा तुटलं आणि आपल्या दोघींमध्ये असणारी मैत्रीसुद्धा तुटली. हे ऐकून आता निरूपाला धक्काच बसतो आणि ती आता आश्चर्याने त्या दोघींकडे पाहते. तर पंकज आणि देविकाला जरा टेन्शन येतं, कारण आपल्या आईची मैत्रीण आपल्यापासून दुरावतीये की काय असं त्यांना आता वाटत असतं. मग आता ते काही समजवणार असतात फक्त निरूपासाठी, पण आता सत्या काहीच बोलू देत नाही. त्यानंतर सत्या आणि मीरा मात्र गालातच हसतात, कारण निरूपाने मघाशी एवढ्या बढाया मारलेल्या असतात, त्यातली फुटकी कवडीही तिच्याकडे नसते, ना हॉटेल असतं ना गाड्यांचं शोरूम असतं ना ट्रॅव्हल कंपनी असते, आणि त्यामुळेच आता निरूपा अगदी चेहरा पाडूनच तेथे बसते. त्यानंतर आता निरूपाची मैत्रीण उठते आणि म्हणते, यापुढे ना मला अजिबात फोन करायचा नाही, मी तुझा नंबरसुद्धा डिलीट करते, तेव्हा माझं ऐकून तरी घे असं निरूपा मैत्रिणीला म्हणते. तर आता ती मैत्रीण तिचं काहीही ऐकून घेत नाही, तिच्या तोंडाकडे सुद्धा धड जाताना बघत नाही आणि बाय पण करत नाही. आपल्या मुलीला घेऊन ती लगेचच घराबाहेर पडते. तेव्हा सत्याला आता खूपच आनंद होतो, कारण आता निरूपाचं पितळ त्याने उघड पाडलेलं असतं. तर निरूपाच्या प्लॅनचा आता पूर्णपणे पचका झालेला असतो. तिचं खोटं आता खोटारडेपणाचा सत्य बाहेर आल्यामुळे तिचाही राग अनावर झालेला असतो. तर पारूसुद्धा एकदमच गप्प राहते, कुणाला काही बोलत नाही आणि निरूपावर जरा खार खाऊनच असते. त्यानंतर एवढा नट्टापटा करून काहीही उपयोग नाही, एवढ्या बढाया मारून काही उपयोग नाही याचा निरूपाला आता मनस्ताप होत असतो आणि ती आता नेहमीप्रमाणे सत्यावर चिडते आणि विचारते, काय झालं ना तुझं मन समाधान? अरे तुला हेच हवं होतं ना? आता तुझ्या जीवाला सुद्धा शांती मिळाली असेल हो की नाही? काय गरज काय होती तुम्हाला गरिबीचा बाजार मांडायची? असं म्हणून ती मीराला सुद्धा आता जाब विचारते. तर मीरा आता हाताची घडी घालून उभी राहते, निरूपाला कोणतंही उत्तर ती देत नाही. त्यानंतर पंकज देविका सुद्धा रागात आता मीराकडे पाहत असतात. मग त्यानंतर वर तोंड करून तुम्ही किती फाटके आहात हे सांगण्याची काही गरज होती का माझ्या मैत्रिणीला आणि तिच्या मुलीला? त्यानंतर असा जाब विचारताच मीरा म्हणते, गरज तर होतीच, कारण खोटं बोलून जोडलेली नाती ही कधीही म्हणजे कधीही टिकत नाहीत आणि तुम्ही तर अगदी खोट्यावर खोटं बोलत सुटला होता. जर उद्या तुमचं हे सगळं ऐकून ती मुलगी घरात आली असती आणि तिने रवी भाऊजींचं 5 स्टार हॉटेल वगैरे पाहिलं नसतं, तिला काय वाटलं असतं, तिने उद्या पोलीस कंप्लेंटसुद्धा केली असती तुम्ही फसवल्याची, मग काय केलं असतं तुम्ही? हेच निस्तारत बसायचं का असं मीरा विचारते. मग त्यानंतर सत्या आता निरूपाची चांगलीच गंमत करतो आणि म्हणतो, अरे बापरे, आपल्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे हे पाहून तर मला शॉकच बसला. म्हणजे गायकवाडांची प्रॉपर्टी एवढी आहे हे पाहून खरं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आणि ही सगळी प्रॉपर्टी पाहता या बिझनेसमॅनच्या पहिल्या 10 नंबर यादीमध्ये आपला पहिला किंवा 8वा नंबर नक्कीच असता. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, ए पनवती, तुझं हे गटार तोंड आहे ना ते अगोदर बंद कर. तेव्हा आता सत्यावरती खूपच चिडते, त्यामुळे सत्यासुद्धा रागातच म्हणतो, ए अजिबात माझ्यावर आवाज नाही चढवायचा, समजलं? नाहीतर मलाही आवाज बंद करायला वेळ अजिबात लागणार नाही. मग त्यानंतर आता निरूपा ही रागातच सुधाकर रावांकडे पाहते आणि विचारते की काय हो, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही तुमची मुलं हे काय बोलतायत? तुम्ही समजवा ना या मुलांना जरा, बघा कसे चुरूचुरू बोलतायत, तुमची मुलं आहेत ना, बघा तुम्ही आता.
असं निरूपा तक्रार करते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की समजवायची गरज त्यांना नाहीच आहे, त्यांना कळतं चांगलं वाईट काय आहे, खरं खोटं काय आहे. अगं खरं तर समजवायची गरज ना फक्त आणि फक्त तुला आहे. अगं निरूपा, चूक ना फक्त आणि फक्त तुझी आहे, कारण हे असं खोटं बोलून तू ना लग्न ठरवायला निघाली होतीस, असं म्हणून सुधाकर राव सुद्धा तिचे डोळे उघडण्याचा आता प्रयत्न करतात आणि तिची काय चूक आहे ना हे तिला सांगत असतात. मग त्यानंतर सत्या म्हणतो, बाप तू एक काम कर, आपल्या रव्यासाठी ना मुलगी तूच बघ, नाहीतर बाबा हे काहीतरी असं झ्वेल झपाट्या करतील आणि आपल्या रव्याचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करून टाकतील. तेव्हा आता निरूपाला खूपच राग येतो आणि ती म्हणते, पंकजसाठी ना देविकाला मीच शोधून आणलंय, समजलं? कारण श्रीमंत बापाची ही एकुलती एक मुलगी आहे आणि ती माझ्यामुळे आपल्या घरची सून झाली आहे, समजलं? तेव्हा कुठला श्रीमंत बाप आणि कुठली श्रीमंत मुलगी असं आता सत्या विचारतो. अगं तू भेटली आहेस का तिच्या बापाला, असं तो विचारतो. मग आता देविका मात्र आपले मान खाली घालून उभी राहते, कारण तिला माहीत असतं माझी काय परिस्थिती आहे आणि मी कोणत्या परिस्थितीतून जातीये. माझ्याकडे तर असं काहीच नाही आहे, मी श्रीमंत बापाची मुलगीसुद्धा नाही आहे. मग आता सत्या म्हणतोय, काय गं बोलवून घे तुझ्या बापाला, तुझ्या घरच्यांना, मलाही बघू दे तुझा बाप किती श्रीमंत आहे ते. तेव्हा आता देविकाला असं बोलल्यामुळे पंकजचा राग अनावर होतो आणि तो म्हणतो, ए सत्या, माझ्या देविकाला असं बोलायचं नाही हां, एकदम गप्प म्हणजे गप्प बसायचं. तेव्हा सत्या म्हणतो, ए तूच गप्प बस, मी बोलणार म्हणजे बोलणार, मी एकतर बोलतो किंवा असा रेमटवतो, असं म्हणून तो पंकजच्या अंगावर आता हात उचलणार असतो. पण आपला या क्षणी तो गप्प राहतो. सत्याचं हे बोलणं ऐकून पंकज आणि देविका एकदमच गप्प राहतात, ते सत्याकडे पाहत सुद्धा नाही. तरीही सत्या म्हणतो, ए बबडे आणि बबडी, अरे ऐका माझं, अरे चला आता निघा, आता दिवस संपत आलाय, निघा म्हटलंय ना. तेव्हा आता पंकजला आणि देविकाला तो तिथून लगेचच काढून देतो. देविका आता सुद्धा पंकजला चल बेबी असं म्हणून तेथून रूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर पारूसुद्धा आता सत्याच्या या धमकीला जरा घाबरलेलीच असते, ती सत्याकडे पाहतसुद्धा नाही. मग त्यानंतर आता सत्या म्हणतो, ए पार्वती, आणि मग असं म्हणून तो जरा शांत राहत म्हणतो, मावशी अगं ऐक ना, मी तुला परत एकदा सांगतो, ही असली आफ्रिकेची स्थळं ना इकडे घेऊन येत जाऊ नकोस. ती देविका आणली ना तीच अगदी डोईजड झाली आहे आम्हाला. तेव्हा आता पारू हो असं म्हणते आणि सत्याला घाबरून तेथून पळ काढते. नंतर निरूपा एक शब्दसुद्धा काही बोलत नाही, रागातच सत्यानं मीराकडे पाहत असते आणि त्या दोघांच्या मधूनच तडातड तेथून निघून जाते. तेव्हा सुधाकररावांना बरं वाटतं की बरं झालं सत्याने सगळ्यांनाच इथून काढून दिलं, सगळ्यांना चांगलं सुनावलं, ज्याला त्याची जागासुद्धा दाखवून दिली.
आणि त्यामुळे सुधाकर राव आता सत्याला नेहमी पाठिंबा देत असतात. इकडे सत्या आणि मीरा दोघेही त्यानंतर रूममध्ये जातात. तेव्हा सत्या म्हणतो, माझ्या ना डोक्याचा अक्षरशः विस्कोट झालाय, काही समजेनासं झालंय, काय करावं. मग आता मीरा म्हणते, असं कसं समजेनासं झालं आहे, अहो आपल्याला जे करायचंय ते करत राहायचं. मग आता सत्या म्हणतो, या निरूपाने तर डोकं खाल्लंय माझं. मग आता सासूबाई जे करतायत ना त्या गोष्टीला आपण फक्त एकच उपाय म्हणून करू शकतो, ते म्हणजे दुर्लक्ष करणं. त्यांच्याकडे ना पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, त्या जे करतायत ना त्यांना ते करू द्यायचं, आपण आपलं काम करायचं. मग सत्या म्हणतो, या रव्याचं सुद्धा अगदी डोकं फिरलंय, याला तर काही कळतच नाही कुठे काय कसं करावं, तो सुद्धा असा हट्टच धरून राहिलाय. तेव्हा रवी भाऊजींना कळतंय त्यांना काय करायचंय, कारण ते त्यांच्या निर्णयाशी ठाम आहेत. त्यांची खुशी कशात आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यांना रियाबरोबर लग्न करायचंय आणि तेव्हाच ते खुश राहतील. मीरा स्पष्टपणे काही गोष्टी आता सत्याला सांगत असते. तेव्हा सत्या आता चिडूनच उठतो आणि म्हणतो, धुमकेतू, त्या मुलीचं नावसुद्धा आपल्या घरात घ्यायचं नाही, समजलं? कारण ती आणि तिचा बाप कुणाच्याही आयुष्यात सुखाचं कारण कधीही होऊ शकत नाही. कारण ज्या माणसाने माझ्या बापाला आयुष्यभर त्रास दिला त्याची पोरगी रव्याला सुखात कसं ठेवू शकते? त्या विक्रांत ढवळीकरला काहीही करून आपल्या घरात घुसायचंय, पण तो माझ्याशी पंगा अजिबातच घेऊ शकत नाही. आणि तो पंक्या तो तर स्वतःच जुगाडू आहे, त्यामुळे तो तर त्याच्या नादीच लागणार नाही. मग राहिला कोण, तर आपला रव्या. पोरीला हाताशी घेऊन त्याने रव्याला बरोबर आपल्या जाळ्यात अडकवलंय. ही पोरगी आता रव्याची पुरती वाटसुद्धा लावणार आणि एकदा का रव्याची वाट लागली मग ती पोरगी आणि तो विक्रांत ढवळीकर दोघेही फक्त आणि फक्त मजा बघत बसणार. अगं ती काही साधी माणसं नाही आहेत, ती ना एक नंबरची अशी आतल्या गाठीची माणसं आहेत. मग आता मीरा त्याला समजावते, एखादी गोष्ट तुम्हाला वाटते ना तशीच असते असं नसतं कधी. ती रिया आता MDची मुलगी आहे म्हणून वाईट आहे असं वाटतं का तुम्हाला? अहो असं का गृहीत धरता तुम्ही, असं नाही आहे काही. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, हे बघ धुमकेतू, तुला अजून कळत नाहीये, जशी खाण असते ना तशीच मातीसुद्धा असते. मग मीरा हाताची घडी घालते आणि म्हणते, तसं तर तुम्ही पंकज आणि रवी भाऊजीसुद्धा बाबांचीच मुलं आहात ना, पण तुम्ही तिघंसुद्धा किती वेगवेगळ्या विचाराचे आहात, किती वेगवेगळे तुम्ही आहात. तुम्ही जरा डोकं शांत ठेवून विचार करत जा ना, असं मीरा त्याला समजावते. अहो तुम्हाला कसं कळत नाही, रवी भाऊजी आणि रिया हे दोघेही एकमेकांवर प्रेम करतायत, एकमेकांची साथ आयुष्यभर द्यायला ते दोघेही तयार आहेत. कोणत्याही परिस्थितीशी संकटाशी सामना करण्याची ताकद दोघांमध्ये आहे. आणि एवढंच नाही तर ते दोघेही एकमेकांना अगदी अनुरूप आहेत आणि शोभूनसुद्धा दिसतात. अहो रियाने तुम्हाला मदत केली होती तेव्हा तर तिला माहीतसुद्धा नव्हतं की तुम्ही आहात तरी कोण. मग आता कशाप्रकारे रियाने कमिशनरबरोबर बोलून सत्याला जेलमधून सोडवलं होतं हे सगळं काही आता त्याला आठवत असतं आणि मीरालासुद्धा. मग त्यानंतर मीरा सांगते, तिला माहीत असून देखील तिने नंतर तुमची मदत केली. तेव्हा कशाप्रकारे मीराला तिने मदत केली होती की सत्याला भेटू देत नाही आहे, पण आता सगळं काही रियामुळे शक्य झालेलं असतं, कारण रियाने वडिलांची ओळख वापरून आता मीराचं काम करून दिलेलं असतं. अहो, तिच्यासाठी तर सगळं काही सोपं होतं, कारण ती म्हणाली असती की मी नाही मदत करू शकत, कारण माझ्या बाबांना त्रास दिलाय तुम्ही. पण तिने असं केलं नाही. प्रत्येक वेळोवेळी तिने आपली मदतच केली आहे. तुम्हाला आठवत असेल ना? अहो, तुम्हाला माहीत नसेल, पण बाबा आजारी होते तेव्हा तिने रवी भाऊजींकडे 2 लाख रुपये दिले होते. मग आता तिला ते प्रसंगसुद्धा आठवतात. सत्याला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून देत असते की अशी आहे रिया. परंतु सत्याचं मन मान्य करायला तयारच नसतं, कारण त्याने एकच बाजू पाहिलेली असते, ती म्हणजे यमडीची. कारण हा यमडी किती आतल्या गाठीचा आहे आणि आपल्या घराला किती त्रास देतोय हे सत्याने पाहिलेलं असतं आणि त्यामुळेच तिच्या बापाचा आणि तिचा हा डाव तर नसेल ना आपल्याला पूर्णपणे बर्बाद करण्याचा, असं सत्याला मनोमन वाटत असतं आणि तीच शंका त्याने मीराला बोलून दाखवलेली असते. परंतु रिया किती चांगली आहे आणि आपल्या घराला किती छान सांभाळून घेईल, आपल्याला आजपर्यंत तिने किती मदत केली आहे, असा तिचा खरेपणा, हे सगळं काही मीरा सत्याला सांगते. तेव्हा सत्या विचारतो, काय गं, तिने मदत केली म्हणून हिशोब करते आहे का तुझी ती रिया? तेव्हा आता मीरा म्हणते, हे पहा, रिया अजून तरी माझी कोणीच नाही, माझ्यासाठी तरी अजूनही तुम्ही आणि रवी भाऊजीच माझे आहात. पण तुम्हाला मनातली एक गोष्ट सांगू का, रियाला आपलं म्हणायला मला नक्कीच आवडेल. तेव्हा सत्या रागातच मीराकडे पाहतो. मग त्यानंतर ती म्हणते, रियाशी लग्न करून रवी भाऊजी जर सुखात राहणार असतील तर आपल्याला त्या दोघांचा विचार करायला तरी काय हरकत आहे, असं आता सत्याला मीरा समजावू लागते, ते पण अगदी प्रेमाने आणि गोडी गुलाबीने. परंतु सत्या चिडतो आणि रागातच उठून म्हणतो की बस झाला आता धूमकेतू, त्या विक्रांत ढवळीकरची पोर माझ्या भावाची बायकोनी या घरची सून कधी म्हणजे कधीही होऊ शकत नाही, असं तो मीराला रागातच म्हणतो. कारण तिला जरी असं डोळ्यासमोर पाहिलं ना तरीही सगळा पिक्चरच असा डोळ्यासमोरून जातो आणि मी अजिबातच ते होऊ देणार नाही, असं सत्या आता धमकी देऊनच मीराला सांगतो. तर आता सत्या खूपच चिडला आहे हे पाहून मीरा तर टेन्शनमध्ये येते, कारण काहीही झालं तरी रवी भाऊजींचं लग्न रियाबरोबरच झालं पाहिजे असं मीराला वाटत असतं. पण दुसरीकडे सत्या हे नातं स्वीकारण्यासाठी अजिबातच मेंटली तयार नसतो. मग आता मीराच द्विधा मनस्थितीत अडकते आणि ती मनातच विचार करते की अरे देवा, आता हे यांच्या मतावर ठाम आहेत आणि रवी भाऊजी त्यांच्या मतावर ठाम आहेत, हा गुंता सोडवायचाच कसा, मी नक्की कोणाच्या बाजूने उभी राहू ना तेच कळत नाहीये, असा ती विचार करते. तेव्हा सत्या आता मनातच विचार करतो की धूमकेतूला समजवायला हवं, असं म्हणून तो मीराला सांगतो की हे बघ धूमकेतू, तू जो विचार करती ना ते या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा शक्य नाही, त्यामुळे ती मुलगी तर आपल्या घरात येऊच शकत नाही.
मग आता हे डोक्यातून सगळे विचार काढून टाक अशी धमकीच तो मीराला देतो. तेव्हा मीरा म्हणते बरं ठीक आहे, पण तुम्ही आता शांत व्हा, अजिबात टेन्शन घेऊ नका, बसा बरं असं म्हणून ती सत्याला तेथे बसवते. आणि मग नंतर म्हणते बरं आता रवी भाऊजींचा विषय आपण थोडा वेळ बाजूलाच ठेवू, मला सांगा आपल्या केसचं काय करायचंय, तुम्ही काही विचार केलाय का त्याबद्दल? तेव्हा सत्या म्हणतो मला असं वाटतंय की त्या संजय साखरे आहे ना, त्याची पुन्हा एकदा गचंडी धरायला हवी, कारण या प्रकरणाच्या मुळाशी तोच आपल्याला घेऊन जाऊ शकतो. तेव्हा मीरा म्हणते बरं ठीक आहे, आजच्या आज आपण काहीतरी करूयातच आणि मी सांगते ना तसं सगळं करा, तो संजय साखरे स्वतःच्या तोंडाने सगळं काही कबूल करेन. तेव्हा सत्या आता आश्चर्याने मीराकडे पाहतो आणि ते कसं असं विचारतो. तर आता संजय साखरेकडे जाऊन काय काय प्लॅन करायचा हे आता मीरा सत्याला सगळं काही डिटेल्समध्ये सांगते. तर सत्याला सुद्धा आता मीराचा तो प्लॅन खूपच आवडतो आणि मग ते दोघेही तो करण्याचं ठरवतात. त्यानंतर संजयकडे आता ते दोघेही जाणार असतात. मग आता संध्याकाळ होते तर मीरा आणि सत्या तिकडे जातात. तर आता तेथे काही माणसं ही दारू पीत बसलेली असतात. आता मीराला तो वासच सहन होत नसतो, तिला जोराचा ठसका येतो. ती म्हणते नाही बाबा आपल्याला नाही हे सहन होणार. तेवढ्यातच एक माणूस आता झिंगत तेथे येतो आणि सत्याला धडकतो. तेव्हा सत्या म्हणतो ए बाबा मला नको धडकू, तिकडे जा. आणि ह्या दारू पिणाऱ्या माणसांना ना दारूचा वासच कधी येत नाही अगं धुमकेतू, असं तो तिला सांगतो. अगं तुला माहीत नाही पण त्यांचं एकच लक्ष असतंय. तेव्हा मीरा विचारते कोणतं दारू ढोसायचं ना? मग सत्या म्हणतो बरोबर, अगदी बरोबर बोललीस तू. तेव्हा मीरा म्हणते काय बरोबर, काय बरोबर, तुमचं काय चाललंय काय नक्की? त्यानंतर सत्या म्हणतो अगं त्या दारू पिणाऱ्या लोकांबद्दलच सांगतोय मी, कारण मलाही तो अजिबात वास सहन होत नाही. त्यानंतर सत्या मीराला सांगतो की मला अजिबात दारूचा वास सहन होत नाही, कारण मी आता कुठे पितोय दारू. तेव्हा मीराला आता विश्वास बसत नाही. तेव्हा तो आता शपथ घेतो आणि म्हणतो शपथ, अगं शपथ नाही मी काही केलं, मी अजिबातच दारूला हातसुद्धा लावत नाही आणि ग्लाससुद्धा घेत नाही दारूचा, कुणी जबरदस्तीने पाजली तरी मी पित नाही कधी, कारण तुम्हाला शब्द दिला होता ना की दारू प्यायची नाही म्हणून, आणि तेव्हापासून दारूच्या थेंबाला मी टचसुद्धा केला नाही. तेव्हा मीरा विचारते खरंच का? तेव्हा सत्या म्हणतो हो ग, तुझ्या हुकमापुढे या हुकमाचा एक्का काहीच करू शकत नाही. मग आता मीरा म्हणते माझा नाही विश्वास तुमच्यावर, पण एक मिनिट हा, बायकोने सांगितलं म्हणून तुम्ही दारू नाही पित, पण तुम्हाला जर कधी वाटलं दारू प्यावीशी तर तुम्ही पिणार का लगेच? तेव्हा सत्या आता मीराकडे पाहतच राहतो आणि काहीच बोलत नाही, कारण मीराचा अजूनही विश्वासच नसतो सत्यावर. आणि नंतर ती मुद्दामहून सुद्धा त्याची फिरकी घेत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये संजय साखरे आणि सत्या हे दोघेही आता तेथे दारू पिण्यासाठी बसतात. मग चिअर्स असं एकमेकांना करतात. त्याला आता दारूची नशा चढलेलीच नसते, कारण त्याने त्यामध्ये पाणी टाकलेलं असतं.
संजय साखरेला मात्र आता फुल दारूची नशा चढलेली असते. मीरा आता तेथेच त्यांच्या पाठीमागे उभी असते. सत्या म्हणतो, मी सुद्धा गाडी चालवतो. माझी गाडी नंतर बंद पडली, मग मी सुजित कुमारकडनं दुसरी घेतली. माझी गाडी रिपेअर करण्यासाठी सुद्धा पैसे घेतले. त्यानंतर संजय साखरे नशेतच सांगतो, माझंसुद्धा सेम झालं. तेव्हा सत्या विचारतो, काय रे, तू सुद्धा गाडी घेतली का? मग संजय साखरे म्हणतो, नाही, मी खोटं बोलण्याचे पैसे घेतले अरे. तेव्हा सत्याला समजतं म्हणजे सुजित कुमारचाच हा माणूस आहे. त्यानंतर सत्या आणि मीरा बाहेर जातात. तर सत्या आता खूप दारू प्यायलेला असतो हे मीराला समजतं. ती त्याच्यावर वैतागते आणि पुढे निघून जाते. तुम्हाला कशाला पाठवलं होतं आणि तुम्ही काय केलं? मग सत्या हे धुमकेतू असं नशेतच म्हणतो. तर मीरा अजून चिडते आणि पुढे पुढे जात असते. तेव्हा सत्या म्हणतो, ऐक अगं, तुला कळत नाही का? तू अजूनही तुझ्या नवऱ्याला ओळखलं नाही का? असं म्हणून आता तो लगेचच तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो. तर मीरासुद्धा मागे पाहते आणि अगदी प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.